सर्वांच्या लाडक्या गणरायाच्या आगमनाला आता थोडेच दिवस शिल्लक राहिलेले असल्याने मूर्तिकारांनीही आता मूर्तीवर शेवटचा हात फिरवण्याला सुरुवात केली आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचं आगमन होत असून गणरायाच्या स्वागताची सर्वत्र जोरदार तयारी सुरू झाली. मूर्तिकारांनी देखील आता गणरायाच्या मूर्ती विक्रीसाठी आपल्या कारखान्यात शेवटचा कलरचा हात मारताना दिसून येत आहे. अनेक गणेश भक्तांनी काही महिन्यांपूर्वीच आपल्या गणरायाची मूर्ती बुक केली. यावर्षी गणरायाच्या मूर्तीच्या दरामध्ये भरमसाठ वाढ होण्याची शक्यताही वर्तवली जाते. ग्रामीण भागातील गणेश भक्तांनी आपल्या मूर्त्यांची बुकिंग आगाऊ करून ठेवली, तर मूर्तिकार देखील आता या मूर्त्यांवर कलरचा शेवटचा हात मारताना दिसून येत आहे. नांदूर शिंगोटे येथील मृण्मयी आर्ट्सचे मूर्तिकार दिलीप शेळके यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
स्टार्ट.
ग्रामीण भागामधील नांदूर शिंगोटे या गावी सन दोन हजार अठरा साली या ठिकाणी मृण्मय आर्ट्स नावाने आम्ही कारखाना चालू केला, गणपती कारखाना चालू केला. अनेक प्रकारच्या मूर्त्या इथं बनवल्या जातात, परंतु प्रामुख्याने इथे गणपती मूर्ती बनवल्या जातात. त्यामध्ये गावच्या किंवा आसपासच्या जे गाव गावच्या दृष्टीने नांदूर शिंगोटे हे केंद्रस्थानी असल्याने इथे खूप मोठ्या प्रमाणात गणपती मूर्तीसाठी मागणी असते आणि ही पूर्ण करण्यासाठी आम्ही परिपूर्ण मेहनत घेत आहोत. येत्या सत्तावीस तारखेला गणेशोत्सव असल्याकारणाने शेवटचा हे जे गणपतीचं काम चालू आहे हे अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि पंच्याण्णव टक्के बुकिंग झालेले आहे.
आजच्या मितीला तुमच्या कारखान्यात किती मूर्त्या तयार आहे?
चौदाशे ते पंधराशे मूर्त्या तयार आहेत.
यावर्षी गण गणेश मूर्तींमध्ये काही वाढ होण्याची शक्यता आहे?
हो, वाढ झालेली आहे, जवळजवळ वीस टक्क्याने वाढ झालेली आहे.
कारण कलरी कलरिंग तुमचे बाकी.
याच्यामध्ये P O P P O पीच्या संदर्भात अडचणी होत्या, त्याच्यामुळे ते माल लवकर भेटला नाही आणि त्याच्यामुळे शॉर्टेज असल्यामुळे ते रेट वाढले गेले. आणि त्यां इथे काम करताना मी आणि माझी पत्नी करते, तसेच काही कारागीर पण असतात.
इत इथं काम कोण कोण करतं गणेश मूर्तींचं? हा, याच्यापासून तुम्हाला चांगलं उत्पन्न भेटतं
हो, चांगलं उत्पन्न भेटतं.
आणि आता अंतिम टप्प्यात.
हो, अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि याच्यापासून बाकीच्या जे काही लोक आहेत त्यांना पण रोजगार उपलब्ध होऊन जातो.
ठीक.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.